नमस्कार मित्रांनो, ग्रहवेधमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मी विलास करंबेळे घेऊन आलो इथे मकर राशी दोन हजार चोवीस हे वर्ष मकर राशीसाठी कसं जातं आहे पाहूया आपण या ठिकाणी. सुरुवात अतिशय अनुकूल आहे. बुध शुक्र लाभस्थानात असल्यामुळे सुरुवात ही भरपूर यशदायी आणि अनुकूल अशी सुरुवात आहे. खूप रोमॅन्टिक तुम्हाला प्रेमामध्ये वाटणार आहे. प्रेमाचे योग या ठिकाणी बनत आहेत. तुम्ही प्रेमामध्ये असाल तर तुमचं प्रेम हे यशस्वी होणार आहे, परिपक्व होणार आहे. दुसरी गोष्ट की प प्रेमामध्ये तुम्हाला कुठेतरी एकमेकांमध्ये विश्वास हा वाढलेला दिसेल, त्यामुळे तुम्ही एकमेकांची पूर्णपणे काळजी घेणार आहात. जुलै ते ऑगस्ट थोडंसं तणावपूर्ण वातावरण असणार आहे. वादापासून दूर राहायचे, मोठी समस्या त्या ठिकाणी होणार नाही याची काळजी तुम्ही पूर्णपणे घ्यायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, नात्यांना समजून मग वागण्याचा प्रयत्न करायचा आहे. कुठेही उथळ वागणूक ही तुम्हाला तुमच्या रासाला कारणीभूत ठरू शकते. मोठी समस्या नाही आहे हे नक्की आहे. नात्यांमध्ये तुम्हाला पूर्णपणे वेळ द्यायचा आहे. एक मे नंतर परिस्थिती ही पूर्णपणे व्यवस्थितशीर आणि स्थिर असणार आहे. प्रेमामध्ये तुम्ही स्पष्टता ठेवायची, कुठेही अस्पष्टता ठेवू नका. जे काही असेल ते मनातलं पूर्णपणे बोलून जोडीदाराशी शेअर करा की जेणेकरून तुम्ही विश्वासपात्र व्हाल. जबाबदारीची जाणीव ठेवा, कुठेही बेजबाबदार वागू नका. सुखदुःख एकमेकांची वाटण्याचा प्रयत्न करा, एकमेकांना मदत करा आणि आपल्या जोडीदाराची काळजी तुम्ही या वर्षी पुरेपूर घेणार आहात. नात्यांना एक योग्य दिशा, एक योग्य मार्ग तुम्ही दाखवणार आहात. जुलै ऑगस्ट स्पेशली तुम्हाला तुमच्या जोडीदाराची काळजी घ्यायची आहे. प्रेमात असाल किंवा वैवाहिक जीवनात असाल, त्यांची तब्येत कदाचित खराब होऊ शकते. सप्टेंबर ते डिसेंबर हा काळ तुमच्या प्रेमजीवनासाठी अतिशय अनुकूल असा काळ आहे. तर मित्रांनो, आता पाहूया करिअरबद्दल जर स्पेसिफिकली आपण विचार केला तर उत्तम करिअर घेऊन आलेला हे वर्ष आहे. नोकरीमध्ये उत्तम परिणाम तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहेत, परंतु कठीण मेहनत करून घेणारं हे वर्ष आहे. आणि जर कठीण मेहनत तुम्ही यावर्षी केली, पूर्णपणे मेहनतीला जर तुम्ही स्वीकारलं आणि मेहनतीत मेहनतीमध्ये जर तुम्ही सिद्ध झालात तर त्या मार्गाने तुम्हाला पदप्राप्ती, प्रमोशन, पगारवाढ किंवा तुम्ही अपेक्षित असलेल्या ठिकाणी बदली या ठिकाणी होऊ शकते. वरिष्ठांचे संबंध हे तुमचे पूर्ण वर्षभर चांगले राहणार आहेत. तुमचे जे कनिष्ठ असतील ते तुमचं ऐकणार आहेत, सहकार्य करणार आहेत, तुमच्या वेळेला तुमच्या शब्दाला पूर्णपणे मान देणार आहेत. दुसरं असं की तुम्ही कमी वेळामध्ये उत्तम कार्य करण्याचं जे एक शैली असते ती शैली अंगीकारणार आहात आणि त्याच्यात तुम्ही पूर्णपणे यशस्वी होणार आहात. आणि हे सर्व करत असताना तुम्हाला एक जाणवेल की तुम्ही स्वतःला कुठेतरी सिद्ध करताय आणि सिद्ध करून तुमच्या वरिष्ठांची जी मर्जी असते ती संपादन करिअरमध्ये करू शकता. त्यामुळे तुम्हाला उत्तम प्रगतीचे मार्ग खुले होताना दिसतील. एप्रिल आणि ऑगस्ट या ठिकाणी तुम्ही करिअरमध्ये थोडासा बदल करू इच्छित असाल तर हे दोन महिने तुम्ही तुमच्या करिअरमध्ये बदल घडवून आणू शकता, ते तुमच्या पॉझिटिव्ह साईडला असेल. दुसरं असं की आता शिक्षणाच्या बाबतीत जर म्हणाल तर शिक्षणासाठी चांगला काळ आहे. शिक्षणामध्ये तुमची जी अरसिकता होती किंवा शिक्षणामधून मन उडालेलं असेल तर तुम्हाला कुठेतरी शिक्षणाबद्दल कुतूहल, आवड आणि एक जो जिव्हाळा असतो शि अभ्यासाचा तो पुन्हा एकदा प्रस्थापित झालेला दिसेल. स्वतःला तुम्ही सिद्ध करणार आहात तुमच्या शिक्षणामध्ये. ज्ञानाला तुम्ही समृद्ध बनवण्याचा प्रयत्न करणार आहात. त्यामध्ये ज्ञानार्जन करून त्या ज्ञानाचा इतरांसाठी तुम्ही वा वापर करणार आहात. शिक्षणात तुमची उन्नती यावर्षी आहे. शिक्षणामध्ये उन्नती करत असताना तुम्हाला कुठेतरी शिक्षणामध्ये अतिशय चांगल्या प्रकारची प्रगती घेऊन आलेलं हे वर्ष आहे आणि ते करत असताना नवीन पुरस्कार किंवा कौतुकाची थाप तुमच्या पाठीवर पडू शकते. शिक्षणामध्ये तुम्ही एखादा नवीन उद्दिष्ट घेऊन जर चाललात यावर्षी तर त्या उद्दिष्टापर्यंत तुम्ही जाऊ शकता. स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला यश आहे आणि ते स्पर्धा परीक्षेचं यश तुम्ही फक्त आणि फक्त मेहनतीवरच घडवून आणू शकता. फेब्रुवारी, ऑगस्ट, सप्टेंबर, नोव्हेंबर हा तुमच्या शिक्षणासाठी उन्नतीचा काळ आहे. या काळामध्ये स्पर्धा परीक्षेमध्ये जी मंडळी आहेत त्यांनी जर पूर्ण मेहनत घेतली तर तुम्हाला या काळामध्ये यश हे मिळू शकतं. उच्च शिक्षणासाठी थोडीशी यावर्षी आव्हानं आहेत. मनाजोगतं कॉलेज किंवा मनाजोगतं इन्स्टिट्यूट किंवा मनाजोगती साईड तुम्हाला मिळणार नाही. एकाग्रताची एकाग्रतेची कुठेतरी कमी तुम्हाला जाणवू शकते. शिक्षण कदाचित दोन ते तीन पर्सेंट चान्सेस आहेत की कुठेतरी शिक्षण तुमचं बाधित होऊ शकतं. चिकाटी ठेवा. विदेशाचं जे एखाद्याला विदेश शिक्षणामध्ये जायचे जे स्वप्न असतील ती तुमची फेब्रुवारी आणि एप्रिल या महिन्यात पूर्ण होऊ शकतात. सप्टेंबरचा महिना हा शिक्षणाच्या बाबतीमध्ये अतिशय लाभदायक महिना आहे. आता पाहूया आर्थिक बाजू. आर्थिक बाजू ही उत्तम आहे. उत्तम अशी वृद्धी घेऊन आलेलं हे वर्ष आहे. चांगली कमाई तुम्ही करणार आहात. दिवसेंदिवस तुमच्या धनसंचयामध्ये फरक पडणार आहे. तुमची जी आर्थिक आवक आहे ती आर्थिक आवक ही तुम्हाला कुठेतरी वाढताना दिसणार आहे आणि त्यामुळे गुंतवणूक किंवा एखादी स्थावर मा मिळकत घेण्याकडे तुमचा कल असणार आहे. दुसरं असं की एक मे नंतर आर्थिक स्थिरता तुम्हाला हे वर्ष देणार आहे आणि एक मे नंतर तुमच्या आर्थिक आवकमध्ये बऱ्यापैकी वाढ ही तुम्हाला दिसणार आहे. आता पाहूया परिवारामध्ये. परिवारासाठी सुखाचा असा काळ घेऊन आलेले वर्ष आहे. कौटुंबिक तुमच्या पूर्णपणे सामंजस्य राहणार आहे. पूर्वार्ध पूर्णपणे अनुकूल आहे. एक मे नंतर त्यातल्या त्यात अजून चांगली परिस्थिती बनते. परिवारामध्ये यश एखाद्याला संपादन करू होऊ शकतं.
भाऊ आणि बहिणींचे आजार कदाचित तुम्हाला परिवारामध्ये येऊ शकतात किंवा त्यांच्या आजारावर तुम्हाला खर्च करावा लागू शकतो. डोकं शांत ठेवून तुम्ही जर वाद न करता परिवारामध्ये वागलात तर तुम्ही तुमची जागा परिवारामध्ये पूर्णपणे निर्माण करू शकता. प्रत्येकाच्या मनात तुम्ही घर करू शकता. आईशी प्रेमाने वागायचं आहे, कुठेही आईशी चुकीचं वागू नका, अन्यथा त्याचं तुम्हाला नुकसान होऊ शकतं. लाभ तुम्हाला परिवारापासून होऊ शकतो. शक्यतो परिवारामध्ये स्पष्ट बोलण्याचा प्रयत्न यावर्षी करायचा आहे. कुठेही मनात काहीही ठेवून वागायचं नाही आहे, अन्यथा काही लोकांना तुमच्या चुकीच्या वागण्यामुळे त्रास होऊ शकतो, परिवार नाराज होऊ शकतो. सर्वांवर प्रेम करा, सर्वांची साथ लाभेल असे वागा की जेणेकरून वर्ष हे चांगलं जाईल. आता <coughs> संततीबद्दल जर आपण विचार केला तर संततीबद्दल विचार करत असताना अनुकूल काळ आहे. संततीच्या गुणांमध्ये कुठे तुम्हाला दिवसेंदिवस वृद्धी झाल्याची दिसेल, त्यांच्या ज्ञानामध्ये कुठेतरी भर पडलेली दिसेल आणि ते करत असलेले किंवा ते घेत असलेले शिक्षण हे त्या शिक्षणामध्ये कुठेतरी तुमची संतती ही अग्रेसर होताना तुम्हाला दिसणार आहे. संतती तुमची कुठेतरी धार्मिक होतील, त्यांचा विकास होईल, जीवनामध्ये पुढे जातील ते बऱ्यापैकी यावर्षी. संततीसाठी जे इच्छुक मंडळी आहेत त्यांना संतती सुखाची अनुभूती यावर्षी होऊ शकते. संतती प्राप्तीचे पूर्णपणे योग आहे. संततीचा संबंधी एखादा आनंदाचा विषय किंवा आनंदाची वार्ता तुम्हाला या ठिकाणी कळू शकते. आता पाहूया वैवाहिक सुख. जुलै ते डिसेंबर अधिक अनुकूल काळ तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये असणार आहे. या कालखंडामध्ये तुम जे ज्यांचे विवाह झालेले नाहीत त्या व्यक्तींचे विवाह होऊ शकतात. एकटे असाल तर तुमच्या आयुष्यात कोणीतरी प्रेम करणारी एखादी व्यक्ती येऊ शकते. मार्च आणि एप्रिल, जून या तीन महिन्यामध्ये तुमच्या आयुष्यामध्ये एखादी खास व्यक्ती तुमच्या येऊ शकते आणि ती खास व्यक्ती तुमच्या पुढील आयुष्यामध्ये कदाचित तुमच्या आयुष्याचा लाईफ पार्टनर म्हणून परावर्तित होऊ शकतो. विवाह विवाहित जी मंडळी आहेत, वैवाहिक लोक जी आहेत त्यांच्यासाठी हे प्रसन्न असं वर्ष आहे, अनुकूल काळ आहे. पहिल्या तिमाहीमध्ये लोकांना भरपूर असं सुख परिवाराचं मिळणार आहे. जोडीदाराची तब्येत तुमच्या कुठेतरी खराब होऊ शकते यावर्षी, तर त्या जोडीदाराची काळजी तुम्ही पूर्णपणे घ्यायची आहे. त्यानंतर जीवन तुमचं वैवाहिक हे सामान्य राहणार आहे, त्यामध्ये कुठेही जास्त वाद किंवा <coughs> विकोप्याला जाण्याचे चान्सेस यावर्षी कमी आहेत. नाती ही तुमची चांगली होऊ शकतात. सांभाळून तुम्ही वा जर वागलं, चर्चेने विषय सोडवला तर परिवारामध्ये वैवाहिक सुखामध्ये कुठेही तुम्हाला बाधा येऊ शकत नाही. आता पाहूया मित्रांनो व्यापाराच्या संदर्भात, तर व्यापार हा संमिश्र परिणा परिणाम घेऊन आलेलं हे वर्ष आहे. परंतु व्यापारामध्ये तुमचं जे धाडस आहे ते प्रचंड वाढणार आहे. मोठमोठ्या जबाबदाऱ्या तुम्ही या ठिकाणी पार पाडण्याचा प्रयत्न करणार आहात. आणि व्यापारामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुम्ही काटेकोरपणे चालणार आहात. कुठेही गाफील राहून चालणार नाही आहेत. उत्तम पद्धतीने व्यापाराचे योग या ठिकाणी हे वर्ष घेते आणि ते तुम्ही पूर्णपणे उत्तम पद्धतीने करणार आहात. तुमच्या व्यापारामध्ये जे सोबत किंवा सहकारी असतील, भागीदार असतील, ते तुम्हाला पूर्णपणे साथ देणार आहेत. त्यांचं प्रदर्शन चांगलं होताना दिसणार आहे. त्यामुळे सहकारी जेव्हा व्यापारातले चांगले प्रदर्शन करतात त्याचा जो प्रभाव असतो तो तुमच्या व्यापारावर पडणार आहे आणि त्यामुळे तुम्हाला आर्थिक वाढ घेऊन आलेलं हे वर्ष आहे, ज्याला आपण उन्नतीचं वर्ष म्हणू शकतो. व्यापार विस्तार तुम्ही यावर्षी विचार करू शकता. सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही नकारात्मक विचार व्यापाराच्या संदर्भात तुमच्या मनामध्ये असतील तर ते पूर्णपणे काढून टाकण्याचा प्रयत्न करा. व्यापारामध्ये कंबर कसून मेहनत तुम्हाला करायची आहे यावर्षी. आता पाहूया मित्रांनो, वाहन आणि संपत्तीबद्दल काय म्हणतोय वर्ष. जानेवारी ते एप्रिल स्थावर मिळकत तुम्ही घ्या. वडिलोपार्जित संपत्ती तुम्हाला किंवा वंश परंपरेने चालत आलेली संपत्ती तुमच्या वाट्याला येऊ शकते. पूर्वजांकडून एखादं धन तुम्हाला मिळू शकतं यावर्षी. आर्थिक स्थिती त्यामुळे तुमची कुठेतरी सदृढ होताना तुम्हाला दिसणार आहे. पहिल्या पाच महिन्यामध्ये तुम्ही वर्षाच्या व्या वाहन घेण्याचा प्रयत्न करा. उत्तम आणि सुंदर वाहन घेण्याकडे तुमचा कल असणार आहे. दुसरं असं की वाहनाच्या संदर्भात जी काही तुम्ही मे मेहनत कराल, इन शॉर्ट वाहनाचे जे लोन असतात किंवा बँकिंगचं जे प्रोसिजर असतं ते तुमचं पटकन मार्गी लागणार आहे आणि त्यामुळे तुम्ही वाहन घेण्यासाठी पूर्णपणे यशस्वी होणार आहे असं हे वर्ष आहे. धन आणि लाभाचा जर विचार केला तर धन आवक चांगली आहे, परंतु धन नियंत्रण करण्यामध्ये तुम्ही कुठेतरी कमी पडू शकता यावर्षी. खर्च वाढतील, खर्चाचा पूर्णपणे ताळमेळ आणि आपल्या आर्थिक आवकेचा ताळमेळ तुम्हाला या ठिकाणी बसवायचा आहे. धनाचा पूर्णपणे उपयोग हा चांगल्या रीतीने करण्याचा प्रयत्न करायचा आहे. कुठेही धन हे तुमचं वाया जाणार नाही किंवा वाईट मार्गाला जाणार नाही याची तुम्ही पुरेपूर काळजी यावर्षी घेतली पाहिजे. अचानक खर्च तुमचे यावर्षी उद्भवू शकतात, जे खर्च तुम्ही टाळू शकत नाही असे तुम्हाला खर्च समोर आलेले दिसतील. त्यामध्ये कुठेतरी तुम्ही काटे काटकसर करून किंवा नियोजन करून ते खर्च पार पाडू शकता. उत्तम कमाई आहे तुमची, त्यामुळे कुठेतरी तुम्हाला तुमच्या धनाच्या क्षेत्रामध्ये आत्मविश्वासाचा भरलेला भरलेले तुम्ही स्वतःला पाहाल. कुठेतरी फायनान्शियल फ्रीडम तुम्ही यावर्षी अचीव करू शकता की जेणेकरून तुम्ही मनसोक्तपणे धन खर्च करू शकता, परंतु सार्थकी लागेल अशा ठिकाणी तुम्ही ते कर करण्याचा प्रयत्न करा. अनेक मार्गाने धनप्राप्तीचे योग या ठिकाणी तुम्हाला बनतायत. आर्थिक समृद्ध असं वर्ष आहे. सप्टेंबरमध्ये तुम्ही फक्त गुंतवणूक करण्याच्या भानगडीत पडू नका. एप्रिल आणि मे जून हा उत्तम काळ आहे. आता सर्वात शेवटचं आणि महत्त्वाचं म्हणजे आरोग्य. अनुकूल असा काळ आहे तुमच्या आरोग्यासाठी, स्वास्थ्यासाठी प्रचंड व्यवस्थितशीर सगळं काही राहणार आहे. एकोणतीस जून ते पंधरा नोव्हेंबर पूर्णपणे आरोग्याची काळजी घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्ही तुमच्या दिनचर्येवर स्पेशली फोकस केलं पाहिजे की दिनचर्या ही कशी व्यवस्थितशीर आणि नीट अस राहील. स्वास्थ्य बिघडू शकते. अठरा मार्चपर्यंत स्वतःला कुठेतरी तुम्ही कमजोर समजू शकता किंवा एक शारीरिक कमीपणा तुम्हाला कुठेतरी तुमच्यामध्ये जाणवेल. नकारात्मक विचार मनामध्ये येऊ शकतात. मानसिक स्वास्थ्य तुमचं बिघडू शकतं. स्वतःला एकटं पडू देऊ नका. ध्यान, मेडिटेशन्स किंवा प्रॉपर योगा, व्यायाम वगैरे करून हे वर्ष अजूनही चांगलं जा राहण्याचा आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आनंदी राहण्याचा प्रयत्न करायचा आहे तुम्हाला यावर्षी, की जेणेकरून मानसिक ताणतणावापासून तुम्ही दूर राहाल. तर मित्रांनो, हे होतं मकर राशीसाठी दोन हजार चोवीस वर्षाचं एक वर्षफळ. आता पाहूया उपाय काय आहेत. गणपतीला तुम्ही दुर्वा अर्पण करून गणपतीचं दर्शन करायचं आहे. गणेश चतुर्थीचे चतुर्थीचे तुम्ही उपवास दर महिन्याचे करायचे आहेत. नीलम रत्न तुम्ही शनिवारी धारण करायचं आहे. उजव्या हातामध्ये मधल्या बोटामध्ये चांदीमध्ये किंवा सफेद सोन्यामध्ये तुम्ही घालू शकता. शनी दर्शन करून शनिनाच्या शनी मंदिरामध्ये जाऊन तुम्ही शनी दर्शन करून प्रसाद ग्रहण करू शकता. हे जे उपाय आहेत हे वैदिक ज्योतिषीय पद्धतीवर आधारित उपाय आहेत की जेणेकरून तुमचं वर्ष दोन हजार चोवीस हे चांगलं जाऊ शकतं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथे समाप्तीकडे घेऊन आलेलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.